सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अवघ्या तीन दिवसात तब्बल चारशे बारा इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने सोलापूरात राष्ट्रवादीचा दबदबा स्पष्ट झाला आहे या प्रतिसादामुळे काँग्रेस एमआयएम आणि शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या उपस्थितीत अर्ज स्वीकारण्यात आले उच्च शिक्षेत महिला आणि विविध समाज संघटकांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याने आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढल्याचे चित्र स्पष्ट झाले इच्छुक उमेदवारांच्या अर्ज भरून देण्याची प्रक्रिया सोळा सतरा आणि अकरा या दिनांकापासून सुरू केलेली आहे आज त्याचा शेवटचा दिवस आहे अजून तास दोन तास प्रोसेस प्रक्रिया सुरू आहे या तीन दिवसामध्ये जवळपास कालपर्यंत दोनशे चोवीस होते आज जवळपास सर्व मिळून साडेतीनशे तीनशे पासष्ट आतापर्यंत अर्ज केलेले आहेत अजून दोन तासामध्ये जवळपास चारशे पार करण्याची शक्यता आहे त्यामुळे सोलापूरकरांचा उदंड प्रतिसाद उच्च उमेदवारांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीने लाभत आहे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या प्रभावी कार्यशालीवर विश्वास ठेवून सोलापुराचे उत्सुक उमेदवारांनी जो प्रतिसाद दिला त्याचा मी मनापासून त्यांचा आभार मानतो येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक मजबूत पक्ष म्हणून सोलापूर शहरामध्ये उभारेल अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो महायुती संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही किंवा तशा पद्धतीचं काही बोलणं देखील झालेलं नाही आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब यांनी आमची प्रमुखांची बैठक उद्या बोलवलेली आहे त्या संदर्भात आम्ही सर्व मुंबईला जातोय आणि त्याच्यानंतर काय पुढच्या दिशे आम्ही ठरवले